थोडीशी चाल येते. संडे स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे ना. नमस्ते, कसे आहात सगळे? माझे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवली होती संडे स्पेशल मुंबई स्टाईलने पावभाजी रेसिपी. त्याचाच व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कसे मी पावभाजी बनवली आहे बिना कलरची व झटपट बनणारी पावभाजी एकदम सोप्या पद्धतीने. मसाला पाव कसा करायचा व भाजी कशा प्रकारे ते टेक्चर ठेवायचं ह्याचा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग बनवूया आपण पावभाजी रेसिपी. कशा प्रकारे पावभाजीचे कोणते कोणते सामग्री लागते, कारण की थंडीमध्ये सर्वच सामग्री भाजीपाला सर्वच अवेलेबल असतो, म्हणून पावभाजीमध्ये घालायला काहीच अडचण येत नाही कोणत्याच वस्तूंची. त्यासाठी मी घेतले हे सगळे व्हेजिटेबल्स, बटाटा, टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च, अद्रक लसूण, फ्लावर, गाजर, हिरवा वाटाणा, एक बीट, त्याचे साल काढून घेतले व ते कट करून घेतले. बीट का सेपरेट ठेवले आहे, कारण की बीट साल काढण्याच्या अगोदरच धुवून घेतले होते, नंतर कट केल्यानंतर धुतले की ते त्याचा रंग जातो, म्हणून मी बीट अगोदरच धुवून साल काढले होते, म्हणून आता त्याला धुवायचे नाही, ते सेपरेट साईडला ठेवले होते. व बाकीचे सर्व व्हेजिटेबल मी स्वच्छपैकी धुवून घेणार आहे कट झाल्यानंतर, त्याच्यामुळे बीट वेगळेच ठेवून ते नंतर डायरेक्ट फोडणीसाठी टाकणार आहे. सर्व व्हेजिटेबल्स मी अशा प्रकारे कट करून घेतले. ह्याच्यामध्ये एक वेगळी पद्धत केली की कांदा व टोमॅटो निम्मा निम्मा मी बाकीच्या व्हेजिटेबल्सबरोबर शिजण्यासाठी घातला व चार कांदे व चार टोमॅटो घेतले होते, त्यातले दोन कांदे व दोन टोमॅटो शिजण्यासाठी घातले व दोन का कांदे व दोन टोमॅटो आपल्याला तडका देण्यासाठी ते सेपरेट ठेवले आहेत. अशा प्रकारे सर्व व्हेजिटेबल्स मी धुवून घेतले स्वच्छपैकी. नंतर कुकरमध्ये एक आकडा तेल घालून त्याच्यात पावभाजी मसाला घातला, त्याच्यामुळे पावभाजीला खूप छानपैकी सुगंध येतो. तुम्ही अशा प्रकारे पावभाजी करून पहा, कारण की डायरेक्ट व्हेजिटेबल्सचा तसा वास खूप येतो व पावभाजी मसाला टाकून व्हेजिटेबल्स परातल्या कुकरमध्ये की छानपैकी सुवास सुटतो घरामध्ये. पावभाजी ब कुकरच्या व्हिजिटमध्ये स वास दरवळायला सुरुवात होतो. नंतर सर्व व्हेजिटेबल्स मी कुकरमध्ये परतून घेतले व व्हेजिटेबलच्या नुसारच त्याच्यामध्ये कुकरमध्ये पाणी घालायचे, ते त्यापेक्षा जास्त पाणी घालायचे नाही, नाहीतर आपली पावभाजी आपण मॅश करताना त्याच्यात अडचण येते, म्हणून मापातच पाणी घालून पाणी घालून तीन चार शिट्ट्या क-, करून घ्यायच्या.
काय म्हणते ती?
पाणी घालून घ्यायचे व नंतर शिट्ट्या होण्यासाठी ठेवायच्या. नंतर मी हे सर्व साहित्य तडका देण्यासाठी ठेवले होते. दोन शिमला मिरच बारीक कट करून, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो व थोडेसे वाटाणा व अद्रक लसूण याची पेस्ट हे सर्व तडक्यामध्ये लागणार होतं. वरनं तडका दिला की खूप छानपैकी आपली पावभाजी तयार होते. नंतर पहा चार पाच शिट्ट्या झाल्यानंतर आपले सर्व भाजीपाला शिजून निघाला आहे. अशा प्रकारे सर्व व्हेजिटेबल्स एकदम छानपैकी शिजतात. चार पाच शिट्ट्यामध्ये एकदम मऊसूद असे होतात. मिक्सरमध्येही बारीक करायचे नाही, नाहीतर एकदम त्याचे ग्रेव्हीसारखे होते. आपल्याला थोडेसे एखाद्या अर्धी वस्तू मोठी राहिली तरी चालेल, पण हाताने स्मॅश करायचे. नंतर मी पावभाजी मसाला सर्व एक पॅकेट घेतले, काही फोडणीला घातला होता व काही तडक्यासाठी टाकणार आहे मी. नंतर सुहाना मसाला, नंतर कांदा लसूण मसाला व थोडासा बिर्याणी मसाला, घरचा काळा मसाला, हे जिरं. नंतर मी कढईमध्ये तेल तापत ठेवले होते, त्याच्यात कांदा घातला, जिरं घातलं व कांदा जिरं चांगलं तळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शिमला मिर्च घातली, कारण की शिमला मिर्च कच्ची असल्यामुळे तिला थोडासा शिजण्यासाठी वेळ पाहिजे होता, म्हणून मी अगोदरच कांद्याबरोबरच शिमला मिर्च घालून चांगली दोन्ही तळून घेतले.
जास्त आपल्याला लालही कांदा व टोमॅटो व शिमला मिर्च तळून घ्यायची नाही व जास्त कच्चेही ठेवायचे नाही. मी दाखवले व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे तुम्ही कांदा ते परतून घ्या. शिमला मिर्च व कांदा तळल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातला व मसाल्याला चांगलं तेल येऊस तर चांगल्या परतून घेतला. त्यात अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतली. तुम्ही ह्याच्यात डायरेक्ट बटरमध्येही तुम्ही करू शकता. मी तेल अधिक बटरचा वापर केला आहे. अशा प्रकारे आपला मसाला परतल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड करून ते तेलामध्ये परतून घ्यायचे व नंतर आपल्याला जे पावभाजीचे व्हेजिटेबल शिजवून ठेवले होते नंतर ते कढाईमध्ये घालून घ्यायचे व चांगले मॅश करून घ्यायचे. हळद घातली, काही घरचा काळा मसाला घातला व बाकीचे मी डिशमध्ये जेवढे मसाले घातले होते ते सर्व घातले. थोडेसे बटरही ह्याच्यामध्ये ॲड केले. थंडीमध्ये असे वापरलेली पावभाजी खूप छानपैकी लागते. गरमागरम बटरसोबत पाव गरम केले की तेही एकदम सुरेख व चवदार लागतात. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून नक्कीच पहा पावभाजीची रेसिपी. कांदा ते परतल्यानंतर मसाला परतल्यानंतर त्याच्यामध्ये कुकरमधल्या भा भाज्या शिजल्या होत्या त्या घालून घ्यायच्या व चांगले हलवून घ्यायचे. नंतर पावभाजी मॅशरने भाजी क्रश करून घ्यायची.
पाच ते सात मिनिटाच्या वेळामध्ये आपली भाजी मॅश होते. भाजी मॅश झाल्यानंतर त्याच्यानं त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या पाणी तुम्ही ॲड करू शकता व नंतर मीठ घालायचे व नंतर बटर घालून पावभाजी आपली तयार होते. बीटामुळे पावभाजीला खूप छानपैकी कलर आला, त्याच्यामुळे वरचे कलर घालायचे, केमिकलचे कलर घालायची काहीच गरज नाही, कारण की बाहेरच्या पावभाजीमध्ये खूप कलर असतात, ते शरीरासाठी आरोग्यासाठी हानिकारक असतात. म्हणून घरच्या घरीच खूप सारी पावभाजी अशी आपली तयार होते. तुम्ही नक्की अशा प्रकारे पावभाजी ट्राय करून पहा. खूप छानपैकी सोप्या पद्धतीने अगदी मी ही रेसिपी तुम्हाला सांगितली आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबला करा माझ्या चॅनलला. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर मी त्याच्यामध्ये बटर ॲड केले व कोथिंबीर वरनं घालून सर्व मिक्स करून घेतले. एकदम छानपैकी घरामध्ये पावभाजीचा सुवास सुटला होता. मी काही पाव भाजी तर पावभाजी आपली तयार झाली. नंतर पाव मसाला पाव करण्यासाठी मी काय केले, तव्यावरती तवा ठेवला, त्याच्यावरती बटर घातले, त्याच्यानंतर थोडीशी भाजी तव्यावरती घालून पाव चांगले त्याच्यावरती सेकून घेतले. खूप छानपैकी मसाला पाव तयार झालते. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मसाला पाव पण तयार करू शकता. एकदम छानपैकी मसाला पाव लागत होते.
व्हिडिओ घ्यायचा लगेच. हा धर. इकडे ये. इथे ये.
थोडीशी
इथे ये.
मसाला पाव तयार झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही सर्वांनी पावभाजी एन्जॉय केली. त्याच्यावरती बटर घालून खूप छान पावभाजी तयार झाली. तुम्ही नक्की अशा प्रकारे माझी रेसिपी ट्राय करून पहा. माझ्या चॅनलला नक्कीच व्हिजिट द्या. मी वेगवेगळ्या रेसिपी दोन्हीही चॅनलमध्ये टाकले आहे. तुम्ही नक्कीच माझे दोन्हीही चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. कसा वाटला माझा पावभाजीचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. अगदी सोप्या पद्धतीने केमिकलरहित, कलर विरहित आपल्याला पावभाजी बनवली आहे. एकदम सुरेख व सुंदर अशी पावभाजी तयार झाली. होममेड पावभाजीची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watching my video. Bye bye.